नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे शपथविधीनंतर कापसाचे बाजारभाव जाहीर झाले आणि मात्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री शपथ घेताच येत्या काही दिवसात कापसाचे बाजारभाव वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी कापसाला चांगला दर मिळत आहे आणि येत्या काही दिवसामध्ये कापसाचे बाजारभाव चांगल्या प्रमाणात वाढणार आहे. तर मित्रांनो, जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक झाली एक हजार पाचशे नव्याण्णव क्विंटलची. किमान दर भेटला सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगाव मंजू. आवक झाली एक हजार चारशे शेहेचाळीस क्विंटलची. किमान दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार चारशे तेहतीस रुपये. पुढची बाजार समिती उमरेड. आवक झाली सहाशे पंच्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार साठ रुपये. पुढची बाजार समिती देऊळगाव राजा. आवक झाली पाचशे क्विंटलची. किमान दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. यानंतर बाजार समिती वरोरा. आवक झाली दोन हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटला सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. यानंतरची बाजार समिती मारेगाव. आवक झाली आठशे तेरा क्विंटलची. किमान दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती काटोल. आवक झाली दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. यानंतर बाजार समिती कोपरना. आवक झाली दहा हजार दोनशे त्र्याहत्तर क्विंटलची. किमान दर भेटला सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती इग्ना. आवक झाली तीस क्विंटलची. किमान दर भेटला सात हजार एकशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पंचवीस रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. तुमच्या भागामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये कापसाला किती दर मिळत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.